नमस्कार मित्रांनो, Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत चमचा या पक्षाबद्दलची माहिती. चमचा किंवा चमचा हा साधारणपणे साठ सेंटीमीटर आकारमानाचा पक्षी असून बदकापेक्षा मोठा, लांब मानेचा, शुभ्र पांढरा असा पक्षी आहे. याचे पाय काळ्या रंगाचे असतात. याची चोच काळ्या रंगाची, टोकाशी पिवळी आणि टोकाशी चमच्याच्या आकाराची असते. या कारणामुळेच याला चमचा या नावाने ओळखले जाते. विणीच्या काळात नराला शेंडी येते आणि गळ्याखालील भाग पिवळा होतो. एरवी नर मादी दिसायला सारखेच असतात. हे पक्षी एकट्याने किंवा थव्याने राहतात. दलदल, तलाव, चिखलाचा भाग, नद्या वगैरे पाणथळ ठिकाणी बेडूक, कीटक, पान वनस्पती, मासोळ्या, खेकडे, गोगलगाय आदी खाताना हा पक्षी आपल्याला पाहायला मिळतो. याच्या लांब चोचीने हा पाणी ढवळून काढतो व मग सैरावैरा पळणारे जलचर याला सहज पकडता येतात. चमचा या पक्षाचे शास्त्रीय नाव प्लॅटेलिया लिकोरोडिया असे असून इंग्लिशमध्ये याला युरेशियन स्पूनबिल या नावाने ओळखले जाते. संस्कृतमध्ये या पक्षाला दरविदा खजाक तर हिंदीमध्ये चमचा दाबिल या नावाने ओळखले जाते. भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, म्यानमार या देशांमध्ये हे पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. जुलै ते नोव्हेंबर हा चमच्याचा वीण काळ असून आपले घरटे पाण्याजवळील उंच झाडांवर हा पक्षी बांधतो. मादी एकावेळी शुभ्र पांढऱ्या रंगाची, त्यावर तपकिरी टिपके असलेली अंडी देते. नर व मादी दोघेही मिळून पिलांचे पालनपोषण करतात. तर मित्रांनो, ही होती चमचा या पक्षाबद्दलची माहिती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलचे चिन्ह दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पक्ष्यांबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.